मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे, कारण लोकांच्या मनात राग आहेच. अगदी मराठी असो, अमराठी असो, अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सोबत आले, ख्रिश्चन आलेले आहेत, ख्रिश्चन पण आले, मुसलमान पण आलेले आहेत. आणि मी तर जाहीर सभेत, अगदी मला वाटतं चिता कॅम्पची सभा होती, बरोबर ना, त्या सभेमध्ये अभी मुझे क्या पता सामने सब बैठे, हिंदी में किया भाषण. अचानक मला कारण समोर जी गर्दी होती, तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी, घरं दारं सगळी फुटपाथ तर भरलेच होते, सगळी गर्दी. आणि त्याच्यात मला कळलं की 90% जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची आहे, मुस्लिम समाजाची आहे. मग मी त्यांना सरळ विचारलं, आपको लगता है की मैंने हिंदुत्व छोड़ा? सगळ्यांनी सांगितलं नाही. मग मी त्यांना सांगितलं, क्या मेरा हिंदुत्व आपको मंजूर है या नहीं? सगळे म्हणाले हो. याचं कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे. हे हिंदुत्व हिंदुत्व करतात म्हणजे नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये. त्याच्याबद्दल पुढचे जाहीर सभांमध्ये मी बोलेन. पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. उघड जा. बघू, मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी काही या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन, या याने मी मोदीच्या हे माझ्यासोबत राहतील ते माझे, आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो, बघ गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी ह्या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन.
तुम्हाला माहितीये, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. आणि मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात.